बातमी राजकीय कोकणातून. वैभव नाईक का जळतात हे त्यांनाच माहिती, मला निवडणुकांवर लक्ष द्यायचं आहे, निलेश राणे यांनी हे विधान केलंय. वैभव नाईक यांच्यावर हल्लाबोल केलाय. तर वैभव नाईकांचा निलेश राणेंवर पलटवार सुद्धा बघायला मिळाला.
जलसीचा माझ्याकडे दुसरा म्हणजे जलसीचं उत्तर नाही. ते का जळतात माझ्यावर ह्याचं उत्तर तेच देऊ शकतात. माझा भाग एवढाच आहे की मला सिक्युरिटी आमदार नसताना पण मिळालेली आहे. मी आमदारही नव्हतो. माझी ही सिक्युरिटी आमदारकीच्या अगोदरची आहे.
एकीकडे हिंदुत्वाचे मुद्दे करायचे आणि आज मशिदीमध्ये किंवा मुस्लिम लोकांकडे मतं मागण्यासाठी भीक मागायची असा प्रकार त्यांचा सुरू आहे. खरं तर आमचं एवढंच म्हणणं होतं की सर्वसामान्य लोक आज चोऱ्या किती झाल्या आहेत. आज आमचे कट्ट्याकडे आमचे ग्रामपंचायत सदस्य बाबू टेंबुलकर आहेत की तिथे दरोडे पडलेत, 2 माणसांचे खून झालेत, ते आरोपी अजून मिळत नाहीत आणि ह्यांना संरक्षण कशाला पाहिजे असा आमचा प्रश्न होता. त्यामुळे पोलिसांनी अशा संरक्षणाकडे, अशा शोषणाकडे कमी करावं आणि निलेश राणेंनी सुद्धा आमदार म्हणून गेल्या 1.5 वर्षामध्ये काय काम केलं हे लोकांसमोर सांगितलं पाहिजे.